मातीकाम आणि विणकाम करणाऱ्या कलावंतांचा सत्कार उमरेड येथील सुप्रसिद्ध शिवस्नेह गणेशोत्सव मंडळाच्या वतीने करण्यात आला. लुप्त होणाऱ्या कलेचे संवर्धन व्हावे, त्यांची ही कला निरंतर राहावी, अशाही शुभेच्छा यावेळी दिल्या गेल्या. याप्रसंगी शिवस्नेह गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून भेटवस्तू आणि रोपटे दिल्या गेली. मातीकाम आणि विणकाम करणाऱ्या कलावंतांच्या निवासस्थानी जाऊन हा सत्कार करण्यात आला. सत्कार मूर्तीमध्ये नारायण खंडारे, पवन खंडारे, फकीरा कपाटे, सुमित्रा कपाटे, विनोद कपाटे या मातीकाम करणाऱ्या कलाकारांचा समावेश होता. सोबतच विणकामाचे कलाकुसर करणारे चुडामन हुंगे यांचीही यावेळी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष प्रशांत कुमार जयस्वाल, उपाध्यक्ष अजय खानोरकर, मार्गदर्शक अभय लांजेवार, राहुल मने आदींची उपस्थिती होती. याप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष प्रशांत कुमार जयस्वाल यांनी कलावंतांच्या कामांचे कौतुक केले आणि त्यांना शुभेच्छा दिल्या.
नागपुर ही नहीं तो विदर्भ के लोगों के स्वास्थ्य को बनाए रखने की जिम्मेदारी अब रिलायबल मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल की। Best quality health care. जी हाँ, अब हम रहेंगे आपकी सेवा में 24/7 तत्पर। Orthopedic, joint replacement, ICU theatre, maternity surgery, pathology, modular operation, pharmacy और लैप्रोस्कोपी सर्जरी आदि सभी आधुनिक सुविधाओं से पूर्ण। We are always for your health care. हमारा पता: reliable multi speciality hospital, Wathoda square, near Nayara petrol pump, ring road, Nagpur.